Mumbai APMC होलसेल धान्य मार्केटमध्ये सर्वच डाळींच्या दरात वाढ झाली आहे. यामध्ये सर्वात जास्त तूरडाळीच्या दरात 5 ते 10 रुपयांनी वाढ झाली आहे. यंदा महाराष्ट्रात डाळीचं नवीन पीक चांगलं आलं आहे, त्यामुळे मागणी वाढली आहे. मात्र दर कमी होण्यापेक्षा डाळीच्या दरात वाढ झाली आहे. तूर डाळ, नवे उडीद, मूग, चणा डाळीच्या दरात सुद्धा 5 रुपयांनी वाढ झाली आहे. व्यापाऱ्यांनी सांगितल्याप्रमाणे डाळीच्या नवीन पिकांची केंद्र सरकारतर्फे मोठ्या प्रमाणात खरेदी सुरू आहे. त्यामुळे मार्केटमध्ये मागणी वाढली असून आवक कमी प्रमाणात येत आहे. सध्या तूर डाळीचे नवीन पीक कर्नाटक, सोलापूरमधून येत आहे. या सर्वांचा परिणाम डाळींच्या दरावर होत असून त्यांच्या घाऊक आणि किरकोळ दरात वाढ सुरू झाली आहे. तूर डाळीचा भाव एक महिन्यांपूर्वी 95 ते 120 रुपये होता, पण सध्या स्थितीत 120 ते 150 रुपये भाव आहे. किरकोळ बाजारात हे दर 180 रुपयांपर्यंत गेले आहेत. उडीद डाळ एक महिन्यापूर्वी 90 ते 105 रुपये किलो दराने मिळत होती, मात्र आता 115 ते 125 रुपये किलो दराने मिळत आहे. मूग डाळ घाऊक बाजारात एक महिन्यापूर्वी 90 ते 95 रुपये होती. सद्यस्थितीत मूग डाळ 100 ते 110 रुपये किलो आहे. तर किरकोळ बाजारात मूग डाळ 110 ते 130 रुपये किलोने विकली जात आहे. चणा डाळ एक महिन्यापूर्वी 55 ते 60 रुपये किलो होती. सद्यस्थितीत चणा डाळ 65 ते 70 रुपये किलो आहे. सध्या सर्वच डाळीच्या दरात 5 ते 10 रुपयांनी वाढ झालेली दिसून येत आहे. त्यामुळे गृहिणींना याचा फटका जरूर बसणार आहे. Bureau report, APMC news.